नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथी मठरी ही रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी इथे मेथी निवडून स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपण चॉपिंग बोर्ड घेऊन मेथीची भाजी बारीक अशी कट करून घेणार आहोत. आपली मेथी कट करून झाली की मी वाटी घेऊन किंवा मेजरमेंटचा कप घेऊन त्यांनी एक वाटीच मी इथे बारीक चिरलेली मेथी घेणार आहे. मी मेथी भरताना दाबून भरलेली आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून आपण बारीक चिरलेली मेथी टाकून घेऊया आणि ही मेथी मी परतून घेणार आहे. मेथी परतल्यामुळे त्यात असलेला कडवटपणा थोडा कमी होईल आणि पाण्याचा जो मेथीच्या भाजीमध्ये पाण्याचा अंश असतो ते देखील आपल्याला कमी होईल, त्यामुळे आपलं पीठ पातळ होणार नाही. आपली सर्व मेथी व्यवस्थित अशी परतली गेली की मी इथे दीड कप गव्हाचं पीठ घेणार आहे आणि अर्धी वाटी रवा घेणार आहे. त्याचबरोबर आपण काही मसाले घेऊया. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा हिंग, एक चमचा पिठी साखर, दोन चमचे पांढरे तीळ, अर्धा चमचा काळी मिरी पूड, एक चमचा ओवा, एक चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा हळद. आता आपण एक भांडे घेऊन त्याच्यामध्ये मी सुरुवातीला गव्हाचं पीठ, रवा टाकून घेणार आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी परतून घेतलेली मेथीची भाजी आणि एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. माझा कॅमेरा बंद असल्यामुळे मला ते दाखवता आलेलं नाही आहे. आणि आपल्या रोजच्याच वापरातल्या चमच्याने मी अजून एक चमचा तूप टाकलेले आहे. ह्याच्यापेक्षा जास्त तूप टाकायचे नाही, नाहीतर आपली मठरी तेलकट होईल. आणि आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. सुरुवातीला मी ह्याच्यामध्ये हिंग, हळद, लाल तिखट, ओवा, काळी मिरी पूड, पिठी साखर, पांढरे तीळ आणि चवीनुसार मीठ टाकून आपण ह्याच्यात जी पिठी साखर टाकलेली आहे ती फक्त आपण चवीसाठी आणि जरा मेथीमध्ये असलेला कडूपणा कमी होण्यासाठी आपण टाकलेली आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया. सर्व असं एकजीव झालं की आपण थोडे थोडे पाणी टाकून आपण चपातीला जसं पीठ मळतो असंच पीठ आपण मळून घेणार आहोत. आपले पीठ मळून झाले. आपण ह्याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. रवा भिजण्यासाठी मी हे पीठ अर्धा तास झाकून ठेवणार आहे.
आपले पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण साठा तयार करून घेऊया. मी इथे एक वाटी घेतलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन एक दोन ते तीन चमचे मी साजूक तूप घेऊन कॉर्नफ्लॉवर आणि साजूक तूप एकजीव करून छान असा साठा तयार करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपला अर्धा तास झालेला आहे. आता आपण एक दोन मिनटं हे पीठ पुन्हा एकदा मळून घेऊया आणि त्याचे गोळे तयार करून घेणार आहोत. एवढ्या पिठामध्ये माझे चार गोळे तयार झालेले आहेत. आता मी पोळपाट घेऊन आणि आपण थोडंसं पिठी लावून लाटणार आहोत. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यातलाच एक गोळा घेऊन आपण पोळी लाटून घेऊया. मी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याच्यावर साठा लावून घेऊया. एकदम कमी साठा लावायचा, जास्त साठा लावला तर तेलकट होईल, त्यासाठी कमी असा साठा लावून आपण त्याच्यावर पीठ टाकून घेऊया. आपण गव्हाचं सुक्कं पीठ टाकून घेणार आहोत आणि आता त्याची आपण घडी करून घेऊया. आणि पुन्हा एकदा आपण घडी केल्यावर साठा लावून घेणार आहोत. एकदम थोडा थोडा साठा लावायचा. आपण साठा लावल्याने आणि पीठ टाकल्यामुळे छान अशा आपल्या मठरीला लेअर येतात. आणि पुन्हा एकदा आपण त्याच्यावर सुक्कं पीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा आपण त्याची घडी करून घेऊया. तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण हे असं चौकोनीच असं लाटून घेणार आहोत. थोडं पीठ लावून घेऊया आणि चौकोनीच घडी आपण लाटून घेऊया. आपली चौकोनी एकदम हलक्या हाताने आपण लाटून घेतलेला आहे आणि आता पुन्हा आपण त्याच्यावर साठा लावून घेणार आहोत.
साठा लावल्यानंतर मी पुन्हा एकदा पीठ टाकून घेणार आहे आणि पुन्हा एकदा घडी टाकून घेणार आहे. घडी टाकल्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यावर आपण थोडासा साठा लावूया आणि दुसरी घडी त्याच्यावरच दाबून घेणार आहोत. आणि आता आपण फक्त जशी आपण घडी केलेली आहे आपण त्याच शेपमध्ये आपण ते लाटून घेणार आहोत, म्हणजे एकसारखी क घडी करून घेणार आहोत. कुठं जाड पातळ राहायला नको म्हणून आपण एकसारखं असं लाटून घेऊया. मी हे हलक्या हातानेच लाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता सुरी घेऊन सुरीच्या मदतीने मी एकसारखे लांब लांब असे मठरी करून घेणार आहे. इथे एक इंच जाड अशी मी मठरी केलेली आहे, ह्याच्यापेक्षा पातळ करू नका, तुम्ही पाहू शकता. आता गॅसवर कढईमध्ये तेल गरम झाले की आपण ही गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि आपण ही मठरी तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असे आपल्या लेयर आले सुटलेले आहेत. बदामी कलरवर कलर येईपर्यंत आपण या मटरी तळून घेणार आहोत. आपल्या मटरीला सुंदर अशा लेयर सुटलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे. मी आता या मटरी काढून घेते. अशा पद्धतीने आपल्या मेथी मटरी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.